आज आपण या व्हिडिओमध्ये शेतकरी बांधवांसाठी आत्ताच्या घडीची एक आनंदाची व दिलासा देणारी बातमी देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, पीएम किसान योजना म्हणजेच पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना ही डिसेंबर 2018 पासून देशात लागू करण्यात आली आहे. सदर योजना केंद्र सरकारच्या कृषी आणि ग्रामीण विकास मंत्रालयाकडून राबवली जाते. या पीएम किसान निधी योजनेअंतर्गत देशातील शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपयांची आर्थिक मदत केंद्र सरकारकडून दिली जाते. हे पैसे 4 महिन्याच्या अंतराने 2,000 रुपयांचे 3 हप्ते शेतकऱ्यांच्या आधार कार्ड सोबत लिंक असलेल्या बँक खात्यात जमा केले जातात. आतापर्यंत पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचे 19 हप्ते शेतकऱ्यांना मिळाले आहेत. केंद्र आणि राज्य सरकारकडून शेतकऱ्यांसाठी अनेक कल्याणकारी योजना राबवण्यात येतात. त्या माध्यमातून थोडीफारच का होईना आर्थिक मदत करण्यात येते. केंद्र सरकारची पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना अशीच एक योजना आहे जी शेतकऱ्यांमध्ये अल्पावधीतच लोकप्रिय झाली आहे. आता पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता कधीपासून जमा होणार याची प्रतीक्षा देशातील कोट्यावधी शेतकरी बांधव करीत आहेत. अशातच शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. मीडिया रिपोर्टनुसार या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजेच सोमवार 30 जून 2025 रोजी पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता थेट शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा केला जाऊ शकतो. मात्र ही तारीख अजून अधिकृतरित्या जाहीर करण्यात आलेली नाही. यापूर्वी पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता 24 फेब्रुवारी 2025 रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आला होता. पीएम किसान निधी योजनेच्या 19व्या हप्त्याची रक्कम 10,04,67,693 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ट्रान्सफर करण्यात आली होती. आता पण देशभरातील जवळपास 10 कोटी शेतकऱ्यांना पीएम किसान निधीच्या 20व्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. लक्षात ठेवा, 20व्या हप्त्याचे 2,000 रुपये मिळवायचे असल्यास शेतकरी बांधवांना देखील काही नियम व अटीचे पालन करणे अत्यंत आवश्यक आहे. त्यामध्ये महत्त्वाची अट म्हणजे ई-केवायसी करणे अत्यंत गरजेचे आहे. जर का तुम्ही ई-केवायसी केलेली नसेल तर 20व्या हप्त्याचे पैसे बँक खात्यात जमा होण्यास उशीर देखील होऊ शकतो. सरकारकडून या संदर्भात देशभरामध्ये एक मोहीम राबवली जात आहे. या अंतर्गत खोट्या व बनावट लाभार्थ्यांना वगळून खऱ्या व पात्र शेतकऱ्यांची निवड केली जात आहे. राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश आणि आपल्या महाराष्ट्रातील लाखो शेतकऱ्यांनी अजून देखील नोंदणी केलेली नाही. त्यामुळे जर का तुम्ही अद्याप देखील पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेत सहभागी झाला नसाल तर 20व्या हप्त्याचे 2000 रुपये मिळवण्यासाठी लवकरात लवकर आपली नोंदणी करून घ्या. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.